मित्रांनो नमस्कार. मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, आज सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजचा हवामान अंदाज आणि पुढील काळात महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये कशा पद्धतीने वातावरण राहील या संदर्भातली माहिती सांगण्यासाठी मी आपणासमोर आलेलो आहे. आज मित्रांनो मी दोन तीन गोष्टी क्लिअर करणार आहे. एक, रिटर्न मान्सून, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्यानंतर विद्यमान ज्या लो प्रेशर सिस्टीम ॲक्टिव्ह आहेत त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत आणि भविष्यात येणाऱ्या लो प्रेशर सिस्टीम कशा पद्धतीने परतीच्या मान्सूनला ब्रेक करतील, कसा अडथळा आणतील यावर आपण चर्चा करणार आहोत. आपण साधारणतः सातत्याने सांगत आलेलो आहोत की परतीचा जो मान्सून आहे याला बंगालच्या उपसागरावरून येणाऱ्या ज्या लो प्रेशर आहेत या कशा पद्धतीने ब्रेक करतील हे पाहणे इंटरेस्टिंग आहे. आणि निश्चितच मित्रांनो, हवामान ही सातत्याने बदलणारी घटना आहे. बहुतांश मॉडेलकडून आपल्याला तशा पद्धतीचे अंदाज मिळत आहेत. त्यामुळे आज व्हिडिओ बनवणे आणि तो आपल्यासमोर सादर करणे हे आमच्यासारख्या छोट्याशा अभ्यासकाला क्रमप्राप्त आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, फॉलो करा, आपल्या मित्रपरिवाराला यामध्ये जोडा. मित्रांनो, हा भारताचा प्राकृतिक नकाशा आहे. हा मुद्दामच आज तुमच्यासमोर मी आणलेला आहे. साधारणतः M P S C, U P S C अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी हा नकाशा वापरतात. जर तुम्हाला काही यातील गोष्टी समजल्या नाही तर झूम करून तुम्ही पाहू शकता. आणि प्राकृतिक नकाशा आहे आणि प्राकृतिक नकाशा यासाठी आणला की तुम्हाला काही गोष्टी, बेसिक गोष्टी समजाव्या. मित्रांनो, सर्वप्रथम मी भारतीय भूभागाबद्दल आपणास माहिती देऊ इच्छितो, जी की आपल्याला असली पाहिजे. मित्रांनो, हा जो डार्क निळा कलर दिसत आहे ही भारतीय भारताची जी सागरी सीमा आहे, साधारणतः सात हजार पाचशे किलोमीटरचा सागरी भूभाग हा भारताला लाभलेला आहे. हा एक भाग आहे. त्यानंतर या ठिकाणी जो आपल्याला दिसत आहे, इथं इथं तुम्हाला चांगला दिसेल, हा पश्चिम हिमालय आहे. आणि या ठिकाणी जो दिसतो, ज्याला आपण इकडं या भागात म्यानमार वगैरे या साईडला, हा पूर्व हिमालय आहे. तर हिमालयाची भूमिका आपल्या परतीच्या मान्सूनमध्ये अतिशय महत्त्वाची आहे, ते आपण या ठिकाणी स्पष्ट करणारच आहोत. त्यानंतर या ठिकाणी भारतीय महावाळवंट आहे, ज्याला आपण थरचे वाळवंट म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, या ठिकाणी कधी काळी समुद्र होता. आज हिमालय जे आहे त्या ठिकाणी कधी काळी समुद्र होता. लवंग सागर नावाचा समुद्र या वाळवंटात होता. म्हणून आजही या भागात वाळवंटामध्ये अगदी गुजरातचा उत्तर भाग असेल, राजस्थानचा दक्षिण भाग असेल, या भागात वा वाळवंटात मिठागरे आहे. या ठिकाणी क्षार जमा होतात आणि मीठ या ठिकाणी काढलं जातं. असो, यावर आपण नंतर भाष्य करू. पण मित्रांनो, परतीच्या मान्सूनमध्ये राजस्थानची भूमिका फार महत्त्वाची आहे. सॉरी, आणि ती भूमिका आपण या ठिकाणी सांगणार आहोत. परतीचा मान्सूनमध्ये राजस्थानची आणि त्यानंतर बंगालच्या उपसागरामधील जे लो प्रेशर सिस्टीम कार्यरत आहेत किंवा होतील त्याची भूमिका फार महत्त्वाची आहे. कारण या दोघांची फाईट चालू असते. इकडनं घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरणारं अँटी सायक्लॉन, इकडनं घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरणारं उलटं सायक्लॉन यांचा मिलाप हा शक्यतो मध्य प्रदेश, महाराष्ट्र, विशेषतः मराठवाडा आणि या भागात जास्त होतो. आणि हे या पद्धतीनं फिरत फिरत इकडे येतात आणि हे जातात. जरी लो प्रेशर असेल तर याची फिरण्याची दिशा ही घड्याळाच्या उलट्या काट्याप्रमाणे असते आणि त्यामुळं या दोघांचा मिलाप हा महाराष्ट्रात होतो आणि हे पाहणं अतिशय गरजेचं आहे, इंटरेस्टिंग आहे. म्हणून राजस्थानची भूमिका आणि बंगालच्या उपसागराची भूमिका या सर्व गोष्टी भारतीय हवामानामध्ये खूप खूप इफेक्ट करतात आणि तेच आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, भारतीय हवामान खात्याने अगदी निर्धारित त्यांची जी वेळ आहे साधारणतः पंधरा ते सतरा सप्टेंबर पश्चिम राजस्थान, त्याला गंगानगर, मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं होते की गंगानगरचं तापमान हे पन्नास डिग्री प्लस असतं. या गंगानगरमधून परतीचा पाऊस हा सुरू होत असतो आणि तो निर्धारित वेळेच्या दोन दिवस आधी म्हणजे चौदा सप्टेंबरला तयार झाला. तसं भारतीय हवामान खात्याने जाहीर केले आणि भारतीय हवामान खात्याने जाहीर केल्यानंतर जी जगातली प्रायव्हेट मॉडेल आहेत किंवा जगातली जी खाजगी हवामान अंदाजक आहेत त्यांना भारतीय हवामान खात्याच्या पुढे जाता येत नाही आणि त्यांनी एकदा जाहीर केलं, संपला विषय. त्यामुळे विषय तो नाही. आणि भारतीय हवामान, मी सातत्याने सांगतो की भारतीय हवामान खाते यांना दीडशे वर्षाचा इतिहास आहे, त्यामुळे निश्चितच भारतीय भारतीय हवामान खात्याकडे आपल्यापेक्षा चांगला अभ्यास आहे, त्यांची स्वतःची रडार यंत्रणा आहे, त्यामुळे ते अतिशय उत्तम पद्धतीने अंदाज देऊ शकतात, यात दुमत नाही. असो, चौदा तारखेपासनं परतीचा प्रवास सुरू झाला आणि आज बऱ्यापैकी त्यांनी प्रगती केली. ते आपल्याला अगदी गुजरातचा उत्तर भाग असेल, राजस्थान असेल, या भागातून परत फिरणार फिरलेला आहे. आणि मित्रांनो, याच कालखंडात बंगालच्या उपसागरावरून जे अकरा बारा तारखेला लो प्रेशर सिस्टीम कार्यरत आहे ती सध्या उत्तर पश्चिम करत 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 मराठवाड्यावर जबरदस्त अटॅक या लो प्रेशर सिस्टीमने केलेला आहे. विशेषतः दक्षिण मराठवाडा. मी सातत्याने सांगितलं होतं की नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, आता या ठिकाणी जरी आपल्याला त्याचं फारसं हे करता आलं नाही तरीसुद्धा नाशिक असेल, नंदुर नंदुरबार असेल, धुळे असेल, जळगाव असेल, जळगाव जिल्ह्याचा दक्षिण पश्चिम भाग निश्चित त्यामध्ये येईल, दक्षिण पूर्व भाग, पूर्ण नंदुरबार या भागात, धुळे भागात, नाशिक भागात अद्यापही या लो प्रेशर सिस्टीमने म्हणावा तसा परिणाम केला नाही, हे आपण सातत्याने सांगत आलेलो आहोत. मित्रांनो, आज सोळा, उद्या सतरा ही लो प्रेशर सिस्टीम संपूर्ण पश्चिम घाट प्रभावित करणार आहे. आपण सांगितलं होतं की या लो प्रेशर सिस्टीमचा जो सर्वात इफेक्ट असणार आहे हा पुणे विभागात असणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही आजच जर पाहत असाल तर पुणे विभागामध्ये असेल, सोलापूरमध्ये असतील किंवा इतर ठिकाणी असतील, अगदी बीडसुद्धा त्या भागात येतो, कारण सोलापूर भागात असल्या कारणानं, दक्षिणेकडे असल्या कारणानं बीडमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर इफेक्ट झालेला आहे. जालना जिल्ह्यातल्या दक्षिण भागात इफेक्ट झालेला आहे. जालना जिल्ह्यातल्या भोकरदन, जाफराबाद या भागात म्हणावा तसा पाऊस नाही झालेला, परंतु जालना जिल्ह्यातलं माझं स्वतःचं गाव आहे, अंबड तालुका आहे, या भागात जबरदस्त असा पाऊस दक्षिणेकडे झालेला आहे. अंबड तालुक्यातल्या उत्तरेकडे साईडला रोहिलागड असेल, वाकुळणी असेल, धनगर पिंपरी असेल, या भागात अद्यापही पाऊस नाही, लक्षात घ्या. आणि हे वातावरण साधारणतः अंबड ते नांदगाव, नाशिक, चांदवडपर्यंत वातावरण आहे. त्या भागात अद्यापही म्हणावं तसा समाधानकारक पाऊस नाही. पण मित्रांनो, आज सोळा, उद्या सतरा, तुम्हाला एकोणीस तारखेपर्यंत पावसाची अपेक्षा आहे. तसे मॉडेलकडून आम्हाला सिग्नल मिळत आहेत म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो, नसता ते सुद्धा आम्ही सांगणार नाही. असो, एकोणीसपर्यंत आपल्याला पावसाची अपेक्षा आहे. वीस तारखेपासून मित्रांनो महाराष्ट्रातला विशेषतः मराठवाड्यातला पाऊस कमी होत आहे आणि वीस तारखेपासून बऱ्यापैकी राजस्थानच्या भागातून परतीचा पाऊस हा आपलं मार्गक्रमण करत आहे आणि येणाऱ्या लो प्रेशरला बऱ्यापैकी या लो प्रेशरला हा ब्रेक करत आहे आणि तो आपल्या अगदी मित्रांनो बावीस तारखेपासून तो संपूर्ण वातावरण क्लिअर होईल, परंतु एक सत्तावीस तारखेपर्यंत सॉरी बावीस ते सत्तावीस तारखेपर्यंत बहुतांश राज्याच्या काही भागातून विशेषतः विदर्भातला साईड भाग असेल, नाशिकची साईड असेल, तुमच्या मध्य महाराष्ट्रातली जो पूर्व भाग आहे त्याची साईड असेल, या भागातून बावीस ते सत्तावीस तारखेपर्यंत बऱ्यापैकी परतीच्या मोसमी पावसाने माघार घेतलेली असेल, कारण त्यावेळेस बारा तारखेची लो प्रेशर सिस्टीम कमजोर होईल. परंतु मित्रांनो आणखी एक आपण आहे की बावीस तारखेला बावीस ते चोवीस तारखेपर्यंत बंगालच्या उपसागरात एक लो प्रेशर सिस्टीम कार्यरत होईल असं आपण सांगितलं होतं आणि ती होत आहे. अगदी दक्षिण चीन समुद्रामध्ये ती वीस तारखेपासूनच कार्यरत होत आहे आणि मोठ्या प्रमाणावर बाष्प अगदी या भागाकडून या सिस्टीमला पुरवठा होणार आहे. त्यामुळे निश्चितच वीस तारखेच्या नंतरच राज्यातील विशेषतः मराठवाड्यातील पावसाचं प्रमाण कमी होईल. या लो प्रेशर सिस्टीम ही तीव्र होत होत डीप डिप्रेशनमध्ये जाणार आहे साधारणतः सव्वीस पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत ही डीप डिप्रेशन जाणार आहे. आणि ओडिसा उत्तर तिचं चक्रीवादळ होणार नाही, कारण तिला तेवढा पेस समुद्रातला भेटणार नाही, त्यामुळे चक्रीवादळ होणार नाही, पण डीप डिप्रेशनमध्ये जाणार आहे. आणि मित्रांनो हिचे सध्या दोन ट्रॅक आहेत, हिच्या ट्रॅकवर या परतीच्या प्रवासाचं मार्गक्रमण अवलंबून असणार आहे. मित्रांनो ही मध्य छत्तीसगड सॉरी उत्तर ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश अगदी नागपूरपर्यंत या कालखंडात पूर्व विदर्भात सुद्धा पाऊस पडणार आहे. नागपूरपर्यंत ही सिस्टीम ॲक्टिव्ह राहणार आहे, या येणाऱ्या पावसाला ती रोखणार आहे. आणि मित्रांनो एक तर या कालखंडात येणाऱ्या ज्या सिस्टीम असतात या गंगे मैदानामध्ये जातात किंवा बिहारकडे जातात, कारण या ठिकाणून येणारी लो प्रेशर येणारी अँटी सायक्लॉन घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरणारे त्यांना बऱ्यापैकी पाठीमागे रेटतात. दोघांची शक्ती याचं मिलाप या ठिकाणी होतं आणि जर यांची ताकद जास्त असेल तर निश्चित यांचा मार्ग बदलतो. या सिस्टीम इथपर्यंत राजस्थान असेल, गुजरात असेल किंवा पश्चिम राजस्थानपर्यंत पोहोचूच शकत नाही आणि जर तशा पोहोचल्या याचा अर्थ अँटीसायक्लॉन हे कमजोर आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे मित्रांनो, बावीस तेवीस तारखेची जी सिस्टीम आहे ही या मा भागात गंगे मैदानी प्रदेशात आपल्याला मार्गक्रमण करताना दिसते आणि त्यामुळे बऱ्यापैकी महाराष्ट्रातील भागातला अगदी दक्षिणेकडील भागातला पाऊस हा वीस तारखेनंतर कमी होणार आहे. बावीस तारखेपर्यंत त्याची तीव्रता कमी अधिक असेल, परंतु बावीस तारीख ते सत्तावीस तारखेपर्यंत तो कंप्लीट आपल्याला कमी झालेला दिसेल आणि हा एक दिलासादायक अंदाज आपल्या हाती लागलेला आहे. त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे आणि अशा कंडिशनमध्ये शेतकऱ्यांनी आपली जी काही पिकं आहेत या पिकांची काळजी घ्यावी एवढीच मी विनंती या निमित्ताने करतो. धन्यवाद.